चांग भलर देवा चांग भलर चांग भलर देवा चांग भलर चांग भलर देवा चांग भलर.
मी गजरत्न गणेशोत्सव मंडळाजवळ आहे. तर इथं बाळूमामांची प्रतिकृती जी केलेली आहे ती एक नंबर झालेली आहे.
यावेळी वेगळी थीम करण्याचा प्रयत्न केला आणि ती थीम खूप छान झालेली आहे.
डेकोरेशन अतिशय सुंदर झालेलं आहे. फारच छान केलेलं आहे.
एकदम छान झालेला आहे. नवीन काय तर बघायला सुंदर केलाय, छान झाला एकदम. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
एक नंबर खतरनाक केले, एक नंबर केले, मस्त. बाळूमामांच्या आशीर्वादानं सगळं मस्त एकदम प्रसन्न वाटलं.
देखावा एक नंबर झालाय. धार्मिक कार्यक्रम आहे, सगळ्यात छान वाटलं. प्रत्यक्ष बाळूमामा आल्यावर वाटलं.
बसवलेलं आहे. आम्हाला तर वाटून समाधान वाटलं. जसं की आम्ही डायरेक्ट जाऊन आत्मपुरात दर्शन घेतो तसं आम्हाला इथं दर्शन घेतल्यासारखं झालं आणि असाच उपक्रम पुढं पण या मंडळानं चालत राहावा हीच आमची एक सदिच्छा.